हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा आपण कच्च्या कैरीचं सरबत बनवणार आहोत. तो खूप चांगला असतो आपल्यासाठी उन्हाळ्यात पण. त्याने इम्युनिटी बूस्ट होते, डायजेशन व्यवस्थित होतं. खूप सारे कच्च्या कैरीचे फायदे आहेत. त्यासाठी आपण प्रथम काय करणार आहोत, कैरीची साल काढून घ्यायची आहे. आता मी अर्ध्याच कैरीचं बनवणार आहे. हे पहा, मी दोनच ग्लास बनवणार आहे, त्यासाठी मी अर्धीच कैरी घेतलेली आहे. त्याची साल काढून घेतली, अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत आपण. आता त्या मिक्सर भांड मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपण काळं मीठ घालणार आहोत. चवीनुसार सैंधव मीठ घातलेलं आहे. आपण गोडीसाठी खडी साखर घालणार आहोत. हे पहा, आपला हा सरबत असा खट्टा मिठा चांगला गोड तिखट असा होत आहे होतो, खूप छान लागतो चवीला. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे, एक चमचा लिंबाचा रस पिळायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. पुदिना असेल तर पुदिना पण घाला, कोथिंबीर पण घाला. एक मिरची घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मस्त असं फिरून घेऊया. हे पहा, आपण आता मिक्सरमध्ये छान असं फिरून घेतलेलं आहे. हे पहा, त्याच्यात आता एक एक ग्लास थंड पाणी घालायचं आहे. हे पहा, मस्त असं आपलं हे सरबत झालेलं आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यात थोडंसं तिखट घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडं मीठ घालायचं आहे, त्याच्यावर आपला असं ग्लास फिरवायचा आहे.
झालं आपलं ग्लास डेकोरेट. हे पहा, आता आपण सरबत घालून घेणार आहोत. तुम्हाला एक ज्यूस गाळून घ्यायचा असेल तरी चालेल, पण मी गाळून घेत नाही आहे, छान लागतं तसंच. हे पहा, आपलं आंबट गोड तिखट असं छान असं सरबत तयार झालेलं आहे. एकदम हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि त्याच्यामुळे इम्युनिटी फास्ट होते आणि डायजेशन पण सुधारते. खूप असे त्याच्या सरबतापासून फायदे आहेत. थंड थंड असा हा पदार्थ आहे, त्याच्यात तुम्हाला वाटलं तर बर्फ पण टाकू शकता, म्हणजे अजून छान चव लागते थंड थंड असं प्यायला. आता वरून आहे ना मी थोडंसं चाट मसाला भुरभुरती आहे. हे बघा, आपलं सरबत तयार झालेलं आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली कच्च्या कैरीची कैरीचं सरबत तयार झालेलं आहे.